नमस्कार, All UPDATE मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपल्याकडे आलेली आहे. कधी येणार आहे सहावा हप्ता? सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा सर्व बहिणींना लागलेली आहे. सर्व बहिणींना एकच चिंता लागलेली आहे की आम्हाला सहावा हप्ता 1500 रुपये कधी येणार आहे? तुम्हाला 1500च रुपयांचा सहावा हप्ता येणार आहे. 2100 रुपये तुम्हाला मार्चच्या अधिवेशनात भेटणार आहेत. त्याचीसुद्धा माहिती शासनाने दिलेली आहे. आणि शासनाने सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपणार कधी आहे? शासन कधी वाटप चालू करणार आहे? बहिणींना कधी पैसे येणार आहेत? बहिणींना खरंच पैसे कधी पडणार? सर्व बहिणींना चिंता लागलेली आहे. मेसेज कमेंटच्या माध्यमातून सर्व महिला विचारत आहेत की आम्हाला आलेले नाहीत, आम्हाला कधी येणार? सर्व बहिणींना पैसे येणार आहेत, परंतु ते कधी येणार आहेत याविषयीच आपण सर्व अपडेट या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. आणि अजून एक खुशखबर म्हणजे आपल्या चॅनलतर्फे मकर संक्रांतीचं 1000 रुपयांचं गिफ्ट आपण वाटप करणार आहोत. त्यासाठी सुद्धा काही निकष आणि अटी आहेत, त्यासुद्धा तुम्हाला मागील व्हिडिओमध्येच आपण दिलेल्या आहेत. त्यामुळे आपले मागील व्हिडिओ चेक करा आणि या योजनेमध्ये तुम्हीसुद्धा सहभागी होऊ शकता. आपल्या All UPDATE MARATHI योजनेमध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि तुम्ही या योजनेचा लाभ घ्या. 1000 रुपयांचं महिलांना हे बक्षीस दिलं जाणार आहे. जी महिला पात्र ठरेल त्या महिलेला 1000 रुपयांचं गिफ्ट आपण मकर संक्रांतीनिमित्त आपल्या चॅनलतर्फे देत आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला जाणून घेणार आहोत लाडक्या बहिणींना नक्की सहाव्या हप्त्याचे पैसे कधी येणार आहेत आणि कधी पडणार हा सहावा हप्ता. बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा लागलेली आहे. सर्व बहिणींना चिंता लागलेली आहे की आम्हाला पैसे कधी येणार. कोणत्या महिला अजूनही या लाभापासून वंचित राहणार आहे ही सुद्धा माहिती आपण पाहणार आहोत. काही महिला अजूनही सहाव्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. कशामुळे राहणार आहेत? शासनाची पडताळणी चालू आहे आणि या योजनेतून काही महिला या वंचित राहणार आहेत. शासनाची पडताळणी चालू असल्याची माहिती आपल्याला बाहेरून कळालेली आहे की शासनाने अर्जांची छाननी चालू केलेली आहे. शासनाने विरोधकांनी आवाज उठवल्यामुळे 50% महिला वगळल्या जाणार या विरोधकांच्या आवाजामुळे शासनाने त्यावर प्रतिक्रिया दिली होती की एकही बहीण वगळली जाणार नाही, परंतु यातून बऱ्याच बहिणी वगळल्या जाणार आहेत. ज्यांना 7,500 रुपये आतापर्यंत भेटलेले आहेत त्यांनासुद्धा एकही रुपया येणार नाही, अशा काही महिला असणार आहेत. कशामुळे? इतर योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल, तुमचं जर तुम्ही उत्पन्न तुमचं 2.5 लाखापेक्षा जास्त असेल, 5 एकरच्या जास्त तुमच्याकडे जमीन असेल किंवा तुमच्याकडे चारचाकी गाडी असेल, यापैकी तुमच्याकडे काही जर असेल तर या निकषामध्ये तुम्ही बाद होणार आहात. शासनाने शेवटी तुम्हाला हे निकष लागू केलेले आहेत आणि शासनाची पडताळणी चालू असल्याची माहिती आपल्याला सूत्रांच्या हवाल्याने आलेली आहे. त्यामुळे चिंता करू नका, बऱ्याच महिलांना हप्ता पडणार, परंतु काही महिला वगळल्या जाणार आहेत. शासनाची न सांगता ही पडताळणी चालू असल्याची शक्यता आहे आणि ही पडताळणी थोडी राहिलेली आहे. 30% पडताळणी राहिलेली आहे, 70% पडताळणी आतापर्यंत पूर्ण झालेली आहे. त्यामुळे या महिला ज्या पात्र ठरतील त्यांना मात्र सहावा हप्ता लगेच चालू होणार आहे. आजपासून हे पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. ज्या 70% महिलांची पडताळणी झालेली आहे त्या 70% महिलांना आजपासून पैसे वाटप सुरू होणार आहे. काळजी करण्याची गरज नाही. 1500 रुपये तुमच्या अकाउंटला लगेच जमा होणार आहेत आणि ज्या महिलांना एकही रुपया पडणार नाही त्यांना मात्र इथून मागचे पैसे आले, परंतु इथून पुढे एकही रुपया येणार नाही. चिंता करण्याची गरज नाही. ज्या पात्र नव्हत्या त्यांनासुद्धा दिवाळी गिफ्ट शासनाने दिलेलं होतं, परंतु इथून पुढे त्या मात्र वंचित राहणार आहेत. आणि लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पडताळणी आपण सांगितलेलं आहेच. अर्जांची पडताळणी सुरू असल्याची शक्यता, त्यामुळेच हप्ता लेट झालेला आहे आणि हा हप्ता पडताळणी झाल्याशिवाय शासन टाकणार नव्हतं हे सुद्धा आपल्याला अंदाज होता. आपण सुद्धा या अगोदर सांगितलं होतं की बहिणींची पडताळणी होणार आहे, परंतु शासनाने त्यावर प्रतिक्रिया दिल्यामुळे हप्ता लांबलेला आहे आणि शासनाने अखेर पडताळणी केलेली आहे आणि बहिणींना हप्ता हा त्याच्यामुळेच लांबलेला आहे. लाडक्या बहिणींना आजपासून सहावा हप्ता जमा होणार असल्याची माहितीसुद्धा आपल्याकडे आलेली आहे आणि सहावा हप्ता 1500 रुपयांचा आजपासून क्रेडिट होणार आहे. सर्व बहिणींना, ज्या पात्र बहिणी असणार आहेत त्यांना मात्र आजपासून क्लिअर पैसे चालू झालेले आहेत आणि होणार आहेत, कारण मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश त्या विभागाला दिलेले आहेत आणि आदिती तटकरे मॅडमकडेच हे खातं आल्यामुळे आदिती तटकरे मॅडम स्वतः त्यावर लक्ष ठेवून आहेत. चिंता करू नका, सर्व बहिणींना हे पैसे पडणार आहेत. परंतु जर तुमचं आधार लिंक नसेल, आधार DBT on नसेल, आधार तुमच्या अकाउंटला लिंक नसेल तर मात्र तुम्ही अजूनही मागे राहू शकतात आणि तुम्हाला हे क्लिअर केल्याशिवाय तुम्हाला हा हप्ता जमाच केला जाऊ शकत नाही. त्यामुळे सर्व क्लिअर करून ठेवा. लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की सर्व तुमचं क्लिअर करून ठेवा. सहावा हप्ता तुम्हाला लगेच जमा करतो. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन तुमच्यासाठी दिलेलं आहे. 1500 प्लस 1500 कोणाला येणार आहे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1500 तर सहावा हप्त्याचे जमा होणारच, परंतु 1500 प्लस 1500 कोणाला येणार? 3000 रुपये जमा कोणाला होणार? जर तुम्ही आत्ता मागे राहिलात तर जानेवारीत जर तुम्हाला हप्ता पडला तर जानेवारीत मात्र तुम्हाला 3000 रुपयांचं हे गिफ्ट पडणार आहे. मकर संक्रांतीला ज्या बहिणी मागे राहतील त्यांना 3000 रुपये जानेवारीत 14 तारखेच्या आसपास पडतील आणि ज्या बहिणींना आत्ता 1500 रुपयांचा सहावा हप्ता पडेल त्यांना परत 1500 रुपये जानेवारीमध्ये टाकले जाणार आहेत. काळजी करण्याची गरज नाही. त्यामुळे 3000 रुपये प्रत्येक बहिणीला पडणारच आहेत, परंतु काही बहिणी यातून वंचित होणार, 100% या लाभापासून वंचित राहणार आहेत आणि आजपासून सहाव्या हप्त्याचं वाटप सुरू झालेलं आहे. चिंता करण्याची गरज नाही. सर्व बहिणींना हे पैसे आजपासून वाटप सुरू झालेलं आहे आणि आपल्या चॅनलनं मात्र All UPDATE MARATHI जे गिफ्ट योजना आहे ती आणलेली आहे. सर्वात महत्त्वाची योजना, सर्व आपल्या सबस्क्रायबरना, आपल्या जे चाहते आहेत, आपल्या चॅनलचे चाहते, त्यांना सर्वांना ही योजना लागू असणार आहे. परंतु त्याचे निकष आपण गेल्या व्हिडिओमध्येच दिलेले आहेत. ते तुम्हाला निकष पात्र असला तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. आणि 1000 रुपये मकर संक्रांतीला आपण लाडक्या बहिणीची घोषणा करणार आहोत. जी पात्र महिला असेल त्या महिलेचं आपण जी ID आहे, यूट्यूब ID त्यांची, ते यूट्यूबचं नाव आपण घोषित करणार आहोत. आणि त्यानंतर त्या बहिणीने आपल्याला ईमेलवरून संपर्क साधायचा आहे, कारण आपण पर्सनल कॉन्टॅक्ट किंवा पर्सनल माहिती आपण देत नाही, आपण ईमेलद्वारेच फक्त कॉन्टॅक्ट करतो. त्यामुळे ईमेलवरून त्या बहिणीने कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्या ज्या बहिणीची घोषणा होईल त्या बहिणीने मात्र आपल्याला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपला चॅनलचा ईमेल आहे, त्या ईमेलवरती तुमचं नाव जर घोषित झालं तर तुम्ही आम्हाला संपर्क करा, तुम्हाला हे 1000 रुपये आपण लगेच टाकून देऊ, चिंता करू नका. त्यामुळे या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. 1000 रुपये आपण आपल्या चॅनलतर्फे तुम्हाला देत आहोत, काळजी करू नका, सर्वांना हे पैसे भेटतील. परंतु या योजनेत निकष जे दिलेले आहेत, ज्या पात्र बहिणी असणार आहेत त्यांची घोषणा आपण 14 तारखेला करणार आहोत आणि त्यासाठी काही अटी आहेत. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओवरती चांगली कमेंट करायला पाहिजे आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र चॅनल असावंच. आपण चेक करणार आहोत कोणते सबस्क्रायबर आहेत. एखादी महिला पात्र असेल परंतु तिने जर सबस्क्राईब केलेलं नसेल तरीसुद्धा ती अपात्र ठरणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.